कधी कधी आयुष्यात असं काही बघायला मिळतं जे पाहून डोळे वटारले जातात आणि मनात विचार येतो, हा काय प्रकार आहे? बॉलिवूडच्या चित्रपटसृष्टीत असं काही बघायला मिळणं म्हणजे नवल नाही. पण जेव्हा एकाच चित्रपटात अक्षय कुमार, अभिषेक बच्चन, ritesh deshmukh, जॅकी श्रॉफ, संजय दत्त, nana पाटेकर आणि बरेच जण एकत्र येतात तेव्हा उत्सुकता तर वाढणारच. आणि जर हा चित्रपट असेल हाऊसफुल 5 तर मग हा गोंधळाचा डब्बा उघडायला आणि त्यात डोकं खुपसायला मजा येणार नाही का? हाऊसफुल ही फ्रँचाइज म्हणजे जणू बॉलिवूडच्या कॉमेडीचा एक खास मसाला. साजिद नाडियाडवाला यांच्या या फ्रँचाइजने नेहमीच प्रेक्षकांना हसवण्याचा आणि त्यांचं डोकं चक्रावून सोडण्याचा प्रयत्न केलाय. पण यंदा हाऊसफुल 5 मध्ये हा गोंधळ थोडा जास्तच वाढलाय, कारण यात फक्त कॉमेडीच नाही तर एक मर्डर मिस्ट्री आणि चक्क दोन दोन क्लायमॅक्स हाऊसफुल 5A आणि हाऊसफुल 5B आहेत. आता हा सगळा मसाला एकत्र कसा जुळून येतो आणि प्रेक्षकांना खरंच हसवतो का हे पाहूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हाऊसफुल 5 ही गोष्ट आहे एका अब्जाधीश बिझनेसमन रणजित डोबरियाल म्हणजेच रणजित याची, जो आपला 100वा वाढदिवस एका आलिशान क्रूजवर साजरा करायला निघालाय. पण पार्टी सुरू होण्याआधीच रणजित यांचा मृत्यू होतो आणि इथूनच सुरू होतो खरा गोंधळ. रणजित यांनी आपली सगळी संपत्ती त्यांच्या पहिल्या पत्नीच्या मुलाला म्हणजे जॉलीला देऊन ठेवली आहे. पण हा जॉली आहे कोण? इथे तर एक दोन नव्हे तर चक्क 3 जॉली समोर येतात. जलाबुद्दीन उर्फ जॉली म्हणजेच ritesh deshmukh, जलभूषण उर्फ जॉली म्हणजेच अभिषेक बच्चन आणि जुलियस उर्फ जॉली म्हणजेच अक्षय कुमार. हे तिघही संपत्तीवर दावा करायला क्रूजवर हजर. पण गोष्ट इथेच थांबत नाही. रणजित यांच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा देव म्हणजेच फरदीन खान खऱ्या जॉलीला शोधण्यासाठी DNA taste करायला सांगतो. पण अजून गोंधळ वाढायचाय, कारण DNA taste करणाऱ्या डॉक्टरचाही मृत्यू होतो. आता खरा प्रश्न, खलनायक कोण? आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. आणि हो, एक ट्विस्ट अजून आहे. चित्रपटाचे दोन क्लायमॅक्स आहेत. हाऊसफुल 5A आणि हाऊसफुल 5B मध्ये खलनायक वेगळे असू शकतात. housefull franchise म्हणजे गोंधळ आणि ओव्हर the top comedy यांचा मसाला. यंदाही तेच सूत्र वापरले, पण काही ठिकाणी हा मसाला जरा जास्तच वाढलाय. अक्षय कुमार आणि ritesh deshmukh यांनी त्यांच्या नेहमीच्या कॉमिक स्टाईलने हसवण्याचा खूप प्रयत्न केलाय. जॅकी श्रॉफ आणि संजय दत्त यांनी जरा जास्तच ऍक्टिंग करून त्यांची खास छाप सोडली आहे. पण सगळ्यांमध्ये खरा ठसठसाट आहे तो nana पाटेकर यांचा. त्यांच्या प्रत्येक सीनला एक वेगळीच धार येते. जॅकलिन फर्नांडिस, सोनम बाजवा, नरगिस फाकरी, सौंदर्या शर्मा, चित्रांगदा सिंग या अभिनेत्री कथेत ग्लॅमरचा तडका लावतात, पण अभिनयाच्या बाबतीत फारशी कमाल दाखवू शकत नाहीत. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी मात्र खूपच छान आहे. व्ही मणिकंदन यांनी समुद्र आणि क्रूजची भव्य दृश्य इतक्या सुंदरपणे टिपली आहेत की डोळ्यांना मजा येते. पण कथेच्या बाबतीत थोडी निराशा आहे. गाण्यांचा भडीमार आणि मर्डर मिस्ट्रीच्या मध्येच अचानक येणारी गाणी कथेची मजा किरकिर करतात.
कयामत, लालपरी, फुगडी डान्स ही गाणी ठीकठाक वाटतात, पण त्यांची गरज आहे की नाही हा प्रश्न पडतो. शिवाय काही दुहेरी अर्थाचे जोक्स अश्लील वाटतात, जे प्रेक्षकांना खटकू शकतात. हाऊसफुल 5 मध्ये दोन क्लायमॅक्सचा प्रयोग हा काहीसा नवा आहे, पण खरं सांगायचं तर हा प्रयोग फारसा यशस्वी वाटत नाही. दोन्ही कथांचा मूळ गाभा एकच आहे, फक्त शेवट वेगळा. त्यामुळे प्रेक्षकांना हाऊसफुल 5A आणि housefull 5B मधलं फारसं वेगळं पण जाणवत नाही. कदाचित हा प्रयोग कथेला नवा ट्विस्ट देण्यासाठी केला असेल, पण तो तितकासा प्रभावी वाटत नाही. जर तुम्हाला housefull franchise चं ओव्हर the top विनोद आणि गोंधळ आवडत असेल तर हा चित्रपट तुम्हाला नक्कीच आवडेल. पण जर तुम्ही कथेला आणि लॉजिकला महत्त्व देत असाल तर कदाचित तुम्हाला थोडी निराशा होऊ शकते. अक्षय, रितेश आणि नाना पाटेकर यांच्या फॅन्ससाठी हा चित्रपट एक मजेदार ट्रीट आहे, पण खूप अपेक्षा ठेवून थिएटरमध्ये जाऊ नका. हाऊसफुल 5 हा असा चित्रपट आहे जो तुम्हाला हसवण्याचा आणि मनोरंजन करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, पण काही ठिकाणी तो अतिशयोक्तीच्या फेऱ्यात अडकतो. जर तुम्हाला वेळ घालवायचा असेल आणि हलकं फुलकं मनोरंजन हवं असेल तर हाऊसफुल 5A किंवा housefull 5B पाहायला हरकत नाही. दोन्ही चित्रपट एकसारखेच आहेत, फक्त शेवट वेगळा आहे. पण खरं सांगायचं तर हा चित्रपट तुम्हाला हसवेलही आणि कदाचित डोकंही फिरवेल. तुम्ही हा चित्रपट पाहिला का? तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.